कृष्णा नदीच्या काठावर काही जण जुगार खेळत असताना पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना घाबरून काही तरुणांनी पळ काढला, पण पळ काढत असताना गोलाकार बोटीत बसून नदीच्या पाण्यात जाणारे 6 जण बुडून मृत्यू पावले, तर दोघे जण पोहून परत आल्याने ते वाचले. विजापूर जिल्ह्यातील कोल्हार तालुक्यातील जुने बळोती येथे ही घटना घडली. जुगार खेळत असताना पोलिसांनी अचानक छापा टाकल्याने 8 जणांनी गोलाकार बोटीतून पळ काढला, पण नदीच्या भोवऱ्यात सापडल्याने ही बोट कलंडली आणि 6 जणांना नदीत बुडून आपला जीव गमवावा लागला. कोल्हार शहरातील रहिवासी महबूब वालीकार वय 30, तय्यब चौधरी वय 42, रफिक जालगार उर्फ बांदे वय 55, पुंडलिक मल्लप्पा एंकच्ची वय 36, दशरथ गौडर सुळीभावी वय 66 असे मयत झालेल्या दुर्दैवी व्यक्तींची नावे आहेत. तर आणखीन एक मयत व्यक्तींची ओळख पटलेली नाही. तसेच या बोटीतील सचिन कटबर व बशीर होनवाड त्या दोघांना पोहता येत असल्याने हे दोघे पोहत नदीकाठावर सुरक्षितपणे पोहोचल्याने या दोघांचा जीव वाचला आहे. अग्निशामक दल व स्थानिक मच्छीमाराच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्याचे कार्य हाती घेण्यात आले. या घटनेनंतर घटनास्थळी शेकडो लोकांनी गर्दी केली. त्यावेळी कुटुंबाने हंबरडा फोडला. रात्र झाल्याने मृतदेहाचा शोध घेण्यासाठी अडचणी आल्या होत्या.